नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अक्षय रणदिवे स्वागत करतोय आपला अक्षय रणदिवे वित्तीय सल्लागारिता या आपल्या यूट्यूब वाहिनीवर. आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत LICच्या खास लहान मुलांसाठी नुकताच आलेल्या नवीन योजनेबद्दल, ज्या योजनेचं नाव आहे LICची अमृत बाल योजना. या योजनेला आपण सविस्तर समजून घेणार आहोतच, पण त्याआधी समजून घेऊया की नेमकं मुलांसाठी अशा योजनांमध्ये गुंतवणूक करण्याची नेमकी गरज तरी काय आहे. तर यासाठी आपण थोडंसं भारतीय संस्कृती किंवा भारतीय परंपरेत गुंतवणूक पद्धती काय आहे त्यावर थोडं प्रकाश घेऊया. तर आपल्या कुटुंबाला उज्ज्वल भविष्य जे मिळत असतं ते मिळतं आपल्या मुलांमुळे, आणि मुलांना जे उज्ज्वल भविष्य मिळतं ते मिळतं शिक्षणामुळे, आणि शिक्षण जे शक्य होतं ते शक्य होतं आर्थिक पाठबळामुळे. अनेक पालक आपल्या मुलांना योग्य शिक्षण देऊ शकत नाही, त्याचं कारण म्हणजे मुलांच्या शिक्षणाच्या आर्थिक नियोजनासाठी त्यांनी आयुष्यात कधी कोणती गुंतवणूक केलीच नसते. नेहमी आपली जबाबदारी मुलांच्या शिक्षणाबद्दल ते पुढे ढकलत जातात की जेव्हा शिक्षणाची वेळ येईल तेव्हा आपण बघू. आणि फक्त मुलांना जन्म देऊन लोकसंख्या वाढवणे ही भारताच्या लोकांची जणू काही परंपराच बनली आहे. आणि अशा बेजबाबदार पालकांमुळे नंतर त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक तरतूद केली नसल्याने ते मुलं जगाच्या स्पर्धेत कायम मागे पडतात आणि ही मुलं आपल्या आयुष्यात मागे पडल्याने ते आपल्या कुटुंबाची जबाबदारी पुरेपूर घेऊ शकत नाही. तर मुलांचं उज्ज्वल भविष्यासाठी गरज आहे ते योग्य आर्थिक नियोजनाची, आणि आपली ही गरज जर पूर्ण करते तर ती आहे LICची ही अमृत बाल योजना. या योजनेद्वारे आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी योग्य वेळी पैसे दिले जातात. त्यांचं शिक्षण उत्तमरित्या शक्य व्हावं यासाठी शिक्षणात योग्य पद्धतीने त्यांना टप्पेवार पैसे मिळतात. शिक्षण योग्य झाल्यामुळे त्यांना योग्य नोकरी, उद्योग, धंदा त्यांना करण्यात सोपं जातं. ते सक्षम होतात, समजदार होतात आणि समजदार झाल्याने जबाबदारी घेऊन आपल्या कुटुंबाचं उत्तम उदरनिर्वाह त्यांनी करू शकतात. आणि म्हणून LICची अमृतबाल हे एक उत्तम गुंतवणूक आपल्यासाठी ठरते.
आता समजून घेऊया LICची अमृत बाल ही योजना एका उदाहरणातून. या उदाहरणात आपण LICची अमृत बाल ही नियमित मर्यादित प्रीमियम पर्याय, नियमित ठराविक कालावधीसाठी प्रीमियम भरणे आणि स्थगिती कालावधी पूर्ण झाल्यानंतर मुलाचं वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर परतावा मिळवणे किंवा आपण जे विकल्प निवडला असेल त्यानुसार यात आपल्याला परतावा मिळतो. तर या उदाहरणात आपण सेटलमेंट ऑप्शन 5 वर्षाचा या पद्धतीने हा उदाहरण घेतला आहे. यामध्ये समजूया अमृत नावाच्या बालक ज्याचा नुकताच जन्म झालेला आहे, पालकाचं वय 30 वर्ष आहे, त्यांच्यासाठी आपण पॉलिसी विमा रक्कम 2 लाखाची पॉलिसी खरेदी करत आहोत. तर यामध्ये त्यांना मासिक प्रीमियम हा 2 लाखासाठी पडणार 2,950 रुपये आणि वार्षिक प्रीमियम पडणार 34,272 रुपये. हे फक्त त्यांना 7 वर्षासाठी हा प्रीमियम या योजनेत भरायचा आहे आणि परतावा हा खात्रीशीर मुलांच्या वयाप्रमाणे दिला जातो. यामध्ये आपण सेटलमेंट ऑप्शन पर्याय अंतर्गत 5 वर्षाच्या टप्प्यांमध्ये या उदाहरणार्थ हा उदाहरण घेतला आहे, त्यामध्ये 18 वर्ष हा विकल्प निवडला आहे. तर 18 वर्षापासून तर 22व्या वर्षापर्यंत त्याला दरवर्षी 1,07,037 रुपये दरवर्षी दिले जाणार. एकूण गुंतवणूक हे या योजनेमध्ये आपली 2,35,476 रुपये होतं आणि परतावा हा 5,35,185 रुपये आपल्याला मिळतात. तर यामध्ये आपण बघू शकता की जवळपास या योजनेमध्ये आपल्या गुंतवणुकीवर आपल्याला दुप्पट वाढ आपल्याला मिळाली आहे आणि अल्प कालावधीमध्ये दुप्पट वाढ अत्यंत फायदेशीर ही योजना आहे. तसेच ही योजना आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी योग्य आर्थिक नियोजन करून देते, ते साध्य करून देते आणि त्यामुळे त्यांचं शिक्षण योग्य पद्धतीने होतं, त्यांना उज्ज्वल भविष्य मिळतं आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यामुळे आपलं कुटुंबही उज्ज्वल भविष्यात राहतं. तर उशीर करू नका, आजच या योजनेमध्ये आपल्या मुलांसाठी ही योजना गुंतवणूक करण्यासाठी आम्हाला संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे 9595191914. या क्रमांकावर संपर्क साधून आजच आमच्याकडून आपल्या मुलांसाठी ऑनलाईन या योजनेत गुंतवणूक करा, ऑनलाईन पॉलिसी खरेदी करून घ्या.
आता या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत त्या आपण टप्प्याने समजून घेऊया. सगळ्यात पहिली म्हणजे वयोगट मर्यादा काय आहे. तर या योजनेमध्ये जर आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर वयोगट मर्यादा काय आहे, तर किमान बाळाचं वय हे 30 दिवस पूर्ण, म्हणजे जन्म होऊन फक्त 30 दिवसही झाला असेल तरी आपण बाळासाठी या योजनेत गुंतवणूक करू शकता. आणि अधिकतम हे 13 वर्षाच्या वयापर्यंतच्या बालकासाठी या योजनेत आपण गुंतवणूक करू शकता. दुसरं म्हणजे किमान विमा रक्कम. तर या योजनेमध्ये किमान विमा रक्कम ही 2 लाख आहे आणि अधिकतम आपल्या गरजेनुसार, आपल्या क्षमतेनुसार आपण यात करू शकता, त्याची याच्यात कोणतीही एक मर्यादा नाही. तिसरं म्हणजे यात मिळालेला रायडर लाभ. रायडर लाभ म्हणजे या योजनेत आपण नक्कीच जे गुंतवणूक करताना खरेदी केलं पाहिजे ते म्हणजे PWB rider, अर्थात प्रीमियम वेवर बेनिफिट रायडर. तर याचा लाभ का होतो की पॉलिसी कालावधीत प्रीमियम भरण्याच्या कालावधी दरम्यान जर पालकाचा दुर्घटनात्मक किंवा नैसर्गिक मृत्यू झाला तर पुढील पूर्ण हप्ते हे माफ होतात आणि परतावा रक्कम जे मुलांना मिळणार होती ती जशीच्या तशी दिली जाते. आणखी चौथा मुद्दा म्हणजे हमीशीर वार्षिक बोनस. या योजनेच्या सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे याच्यात मिळणारा खात्रीशीर हमीशीर वार्षिक बोनस जो की आहे 80 रुपये प्रति हजार. एक मोठा बोनस वार्षिकरित्या यात दिला जातो. उदाहरणार्थ जर 2 लाख या विमा रकमेसाठी आपण या योजनेत गुंतवणूक केली असेल तर खात्रीशीर 16,000 रुपये वार्षिक बोनस यात आपल्याला पूर्ण पॉलिसीच्या प्रीमियम कालावधीत, पॉलिसी कालावधीत दिला जातो. एक खूप चांगली परतावा यात मिळतो. आणि पाचवं म्हणजे कर्ज सुविधा. तर या योजनेत सहभागी झाल्यानंतर 2 वर्षांनी आपण कर्ज काढू शकता. त्यामुळे जर अडीअडचणीत आपल्याला कधी आर्थिक अडचण आली तर या योजनेच्या या कर्ज सुविधेच्या लाभामुळे कधीही आपण आर्थिक अडचणीत येणार नाही. आहे की नाही? ही मुलांसाठी एक उत्तम योजना आहे ज्यामध्ये त्यांचं भविष्यही सुरक्षित होतं, एक नियोजनबद्ध पद्धतीने त्यांचं शिक्षण पूर्ण होतं, त्यांचं भविष्य उज्ज्वल होतं आणि आपल्यावरचीही जी जबाबदारीचं एक ओझं आहे ते कमी होतं. तर उशीर करू नका, आजच या पॉलिसीमध्ये, या योजनेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आम्हाला संपर्क करा. आमचा संपर्क क्रमांक आहे 9595191914. त्यावर आम्हाला संपर्क करा आणि आजच आपली पॉलिसी आपण या योजनेत गुंतवणूक करून खात्री करा, सुनिश्चित करा आणि खरेदी करा.
आशा करतो आजच्या या भागात दिली ही माहिती आपल्या सर्वांना आवडली असेल. नक्कीच या योजनेत गुंतवणूक करा, या योजनेचा लाभ घ्या, आम्हाला संपर्क करा आणि ही योजना ऑनलाईन पद्धतीत खरेदी करा. आपल्या सर्वांकडून आज इथेच थांबतो, निरोप घेतो, भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.